काय करतो बाब्या? मदत करतोय?
आजची मदत.
नाही, त्या कामामध्ये करेन तो मदत.
लगेच लगेच माघार नाही. ते बघ.
घ्या बघा ह्याची मदत. अरे काय कसं करतोय त्या बघ, चांगला बॉल सोडून काय खेळायला लागला बघ. बाजीचं हे देठ. बापू गेला ते राहू दे, घे दुसरं घे बाळा, हे घे, इकडे घे, <laughs> दुसरं घे, आपल्याकडे भरपूर आहेत. काय खेळतील आणि काय काय भरोसाच नाही माझं. ते बघ, ते लावलं ते पण त्यांनी आत कसं बसलंय तिथं.
बाबा मदत करतो का बाबी?
हा घे मदत तुझी. <laughs> भाजी निवडू लागते आईला. घ्या.
बाबड्या इतका कामदार कसा रे तू? होय भुंगी, तू भुंगी आहेस माझी सुंदरी भुंगी आहे.
बब्या ते बघ. इकडे इकडे, तिकडे नको कोटाने करू. काय ते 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 त्याचा खेळ चांगलं काय नाही खेळायचं असलंच कुठं नाही. कागदाचे गोळे खेळून बॉल आणला एवढा मोठा नवीन. ते बघ ते बघ, तो लावली काडी आत. अरे ए ॲक्शन तर लय भारी. गेला अजून एक देठ आतमध्ये. कशाला पाहिजे तुला? हां काय खेळायला पाहिजे? घे तू खेळतो ती तुला पुसून घेते, घासून घेते, आंघोळ घालते. खेळ.
माग मागच येते त्याच्या.
चक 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 चक.
कुणाचं काय ब्राउनीच वेगळंच असते. हे बघ. अगं ब्राउनी खेळू दे त्याला. हे ब्राउनीचं खरंच अवघड आहे. अवधनी अवधनी करत मागच असते त्याच्या.
खेळ खेळ बाबा, खेळ खेळ खेळ. चांगलं तर नाही खेळ वाटत तुला, हे असलं तर खेळ काहीतरी.
घाल साऱ्या काड्या त्या ह्याच्या खाली, सोफ्या खाली घाल.
बाबा काढीन मग सोफा.
हा, मी काढतोय. तो घातली आहे का बघ.
तुम्हीच म्हणले ना घाल, घातली.
काय काय की आताच्या आता चार काड्या गेल्या, चार पाच.
बाबा म्हणून असे सोफा आवरा तुम्ही. शांत आहे बाबी, तो छुप्पा नाही ना. छोटी नाही, लाड काढी पाहिजे त्याला.
घे.
कळलं का तुम्हाला टेक्निक त्याचं?
घे लांब फेक. दर बाबड्या, तू एक काम कर, इकडे जा, कुठं जाणार नाही ते. खेळ जा. तिकडून मारीत मारीत आणते तिकडं. हा, बरोबर आहे, खेळ. तू नाही चुकत, आमचं चुकतंय सर. घे.
पोरगं किती हुशार आहे ना.
लय हुशार आहे ना पोरगं तुझं. घे, धर.
बबी, आजी मम्माला मदत कर.
असलं काय खेळत असतात का? बॉल खेळायचा.
मदत करतोय त्याला मी, मम्माचे काम वाढवतोय.
काय काय आणलंय खेळायला, ते नाही तुला जमत. या असल्या गोष्टी लय जमते तुला, आहे का नाही? ती तर कुठं नाही करते. कसं आहे पण, हाय त्या गोष्टीमध्ये खुश राहायचं. काय नाही, यांना फक्त लाड पाहिजेत, प्रेम पाहिजे. हा बघा, त्याला जमलं आता. उडीलच आहे एक नंबरचं. हा घे, तेच घे पुढचं. अरे काय Kingbabdya.
घर पप्पाने आवरायचे आता.
ए, माझ्या हे करू नको, मी नाही टाक सांगत तुला, हे टाक आणि ते टाक.
तुमच्या पोराचं तुमचंच नखरे आहेत.
टाकू नको म्हणा, मी नसतं आवरीत घर.
माझ्या बबीला हवं होतं म्हणून दिले.
हो, तुझा बबी कसं बघतंय, कसं बसलंय. आई काम वाढवायला आणि पोरगा करायला.
बाबा काम वाढवायला आणि पोरग मदतीला, असं म्हणलं पाहिजे.
होय, घे तुझ्या मदतीला त्याला. माझं नाव घेत जाऊ नको असल्यात.
हा.
मी नाही सांगत तुला हे कर आणि ते कर. कशाला काय ते हे? अरे कांगारू, कांगारू कुठला? कांगारू आहे का तू? कांगारू आहे का? कांगारू आहे का तू?
खेळ जा. कस दिसतोय पांढरा ससा. जिमला जा उद्यापासून.
बाबा जाईना, तू तरी जा.
काय झालं माझ्यावर कशाला येत असते का?
तुमच्या नवीन नावाचे 9 दिवसच असतात ना. बाबड्याचं आणि तुमचं काही वेगळं नाही. बाबड्यानं तुम्ही सारखे आहेत.
बाबड्या हुशार आहे. हे घे, आंघोळ करायला लागलं.
सारख्याला वारके आहेत तुम्ही सगळे. एका चढी एक. फक्त मम्मीला त्रास द्यायचा.
गपरे, मम्मीला त्रास द्यायचा.
काय नाही काय वाढवून.
पोरं आम्ही गरीब आहेत म्हणून सोडून सारेच.
हो, तुमची पोरं गरीब नाही, तुम्ही गरीब नाही.
एक बघ बरं किती निरागस चेहरा आहे बाबड्याचं माझ्या.
होय बाबी, शनी आहे.